नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजकाल आपण बघतो की प्रत्येक घरामध्ये खूप भांडणं कटकटी होत असतात, तर सतत घरामध्ये वादविवाद होत असतात. त्यामुळे काय होतं तर आपला चिडचिडपणा वाढतो आणि त्याचा परिणामी परिणाम हा आपल्या मुलांवरती सुद्धा आपल्याला झालेला दिसून येतो. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा सतत वादविवाद होत असतील, भांडण होत असेल, कटकट होत असेल तर हा अतिशय साधा आणि सोपा उपाय तुम्ही नक्की करून पाहायला हवात. हा उपाय कोणता आहे तो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मैत्रिणींनो. तर लक्षात घ्या मैत्रिणींनो, जर तुमच्या घरामध्ये सुद्धा सतत भांडणं होत असतील, वादविवाद होत असेल तर याचा परिणाम म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरातून निघून जाते आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्यता आणि अशांती येत असते आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या परिवारावर किंबहुना आपल्या कुटुंबावर होत असतो. म्हणून आपण काय करतो मग यावेळी आपली नातीसुद्धा तुटतात बघा. तसंच काही वेळा काय करतात माणसं व्यसनाच्या आहारी निघून जातात आणि अजून खूप काही होत असतं. त्यांच्या घरात नकारात्मक वातावरण आपल्या घरात यामुळं तयार होत असतं. म्हणून तुमच्या घरातही छोट्या मोठ्या कटकटी होत असतील किंवा भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, नात्यात दुरावा असेल तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय साधा सोपा असा उपाय आपण पाहणार आहोत. तर काही अडचणी, दोष किंवा पीडा किंवा काही ग्रहदोष असल्यामुळे सुद्धा असा परिणाम आपल्याला झालेला दिसून येतो बघा. किंवा आपण ज्या घरात राहतो ना त्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर वास्तुदोष असल्यानं सुद्धा आपल्यामध्ये असे भांडण, वादविवाद, कटकटी होत असतात. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की वास्तुदोषाची कारणं कोणती आणि त्याच्यावरती उपाय काय करायचे आहेत हे आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन पाहू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही नक्की आपल्या घरात करा, त्यांनी तुम्हाला लगेचच फायदा मिळायला सुरुवात होईल. आता आपल्या घरात जर विनाकारण कटकट होत असेल, भांडण होत असेल किंवा घरातील स्त्री नाराज होत असेल तर काय करायचं बघा, थोडीशी हळद घ्यायची आणि गोमूत्र घ्यायचं, एक वाटी घ्यायची किंवा भांडं घ्यायचं कोणतंही आणि त्या भांड्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि चिमूटभर हळद टाकायची, त्या दोघांना मिक्स करायचं आणि हळद आणि गोमूत्र ते पूर्ण घरामध्ये आपल्या शिंपडायचं आहे. हळद यासाठी असते की यामुळे दोष दूर होतात आणि आपल्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये राहत नाही. यासाठी हळदीमुळे आपल्या काय होतात तर ज्या काही पीडा आहेत त्या नाश होतात, म्हणून आपण हळद दूर पळवते, म्हणून आपण हळद या ठिकाणी आपल्या घरामध्ये शिंपडायची आहे. तसंच गोमूत्र कशासाठी बघा, पीडा नाश करतं गोमूत्र आणि जेव्हा आपल्या घरातून वाईट शक्ती निघून जाते तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडून येतात. त्यामुळे तेव्हाही गोमूत्रामुळे आपलं घर पवित्र करतं गोमूत्र, म्हणून गोमूत्राचा वापर आपल्या घरामध्ये आपण शिंपडण्यासाठी करायचा आहे. त्यामुळं काय करायचं, हळद आणि गोमूत्र काही दिवस लगातार न चुकता आपण आपल्या घरामध्ये शिंपडवायचं आहे. तर काय जर तुम्हाला दररोज करायला जमत नसेल तर तुम्ही आठवड्यातून दर शनिवारी तरी हा उपाय मैत्रिणींनो करायचा आहे. यामुळं तुमच्या घरातील नक्कीच तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल आणि कधीच जर फरक जाणवणार नाही तर मग एखादा शुभ दिवस बघून पाच सुवासिनी महिलांना बोलावून त्यांचा मानपान तुम्हाला करायचा आहे. दूध खिरईचा नैवेद्य दाखवायचा. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी प्रसन्न होते बघा. जर गोमूत्र आणि हळदीचा उपायाने तुम्हाला फरक नाही जाणवला तर तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता की पाच सुवासिनींना बोलावून त्यांना मानपान करून जो काही असेल तो साजशृंगार त्यांना हळदी कुंकवाचा मान देऊन दूध आणि खिरेचा नैवेद्य दाखवा द्यायचा आहे आणि माता लक्ष्मी यामुळं आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर, आपल्या परिवारावर आणि आपल्यावर होते. तर मैत्रीण, तर हे झाले उपाय. जर आपल्याला अनेक अडचणी येत असतात, दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता ही नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा काय होतं बघा, अडचणींचं लवकर निरसन होत नाही मग आणि आपली चिडचिडपणा वाढत जातो. तर अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी आपण सकारात्मक व्हायचं. म्हणजे काय करायचं तर नामस्मरणाची शक्ती अनुभवायची. आपले श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते प्रत्येक भक्ताच्या कोणत्या ना कोणत्या समस्येतून त्यांना कोणत्याही प्रकारे अडचणीतून मार्ग दाखवतातच. म्हणून आपण काय करायचं, स्वामी समर्थ महाराजांचा जप किंवा त्यांची सेवा करायची, यामुळे निश्चितच आपल्याला लाभ मिळतो बघा. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला असतो, तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय तुम्ही करून पहा मैत्रिणींनो. यामध्ये सर्वप्रथम तुम्ही काय करायचं बघा, दररोज घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण करायला विसरायचं नाही. ज्या घरामध्ये श्रीसुक्ताचं दररोज पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही मैत्रिणींनो.
त्याचबरोबर लाल रंगाच्या रिबीनमध्ये एक तांब्याचं नाणं मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला बांधायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती आणि धनाची वाढ होते. मैत्रिणींनो, प्रत्येक गुरुवारी आपण तुळशीला दूध अर्पण करतो बघा, तर प्रत्येक गुरुवारी न चुकता तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. यामुळे निश्चितच आपल्याला धनलाभ होतो. तसंच ज्या घरामध्ये एकतर भक्तिवान किंवा नामस्मरण करणारी व्यक्ती असते ना, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तारून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढतात आणि आपल्या कुटुंबामध्ये कुटुंबाला सतत आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. शक्य असल्यास तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा तुम्हाला जर बोलणं शक्य नसेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नित्य नियमाने दररोज ऐकायचा तरी आहे. किमान एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या षडाक्षरी मंत्रांचा जप आपल्याला एकशे आठ वेळा घरामध्ये दररोज करायचाच आहे. तर असे छोटे छोटे उपाय जर आपण केले ना तर आपल्या घरातील कटकटी, भांडणं, वादविवाद हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि हा बदल आपल्याला थोड्या दिवसांनी आपल्या घरामध्ये झालेला दिसून येतो. फक्त स्वामींवरती विश्वास आपल्याला ठेवायचा आहे आणि सतत नामस्मरण करत राहायचं आहे. मैत्रिणींनो, नामस्मरण करण्याला कोणतीही वेळ नाही. तुम्ही नामस्मरण कोणत्याही वेळी करू शकता. मग तुम्ही जेवण बनवताय तेव्हाही करू शकता, कपडे धुत आहात तेव्हाही करू शकता किंवा तुम्ही कोणतंही काम करत असताना मनामध्ये सतत नामस्मरण करत राहायचं. यामुळे काय होतं बघा, यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता वाढत जाते प्रथम मन प्रथम सर्वात प्रथम म्हणजे. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे आपल्या घरामध्ये किंवा आपल्या मनामध्ये जी काही नकारात्मक गोष्टी येत असतात त्या हळूहळू नकारात्मक गोष्टी यायला मनामध्ये आपल्या कमी होतं आणि फक्त सकारात्मक गोष्टीच आपल्या मनामध्ये येत राहतात. याचा परिणाम म्हणजे आपल्या घरातील भांडण, तंटा, वादविवाद कमी होतो आणि सतत फक्त सकारात्मक गोष्टी आपल्या मनामध्ये येत राहतात. म्हणून मैत्रिणींनो, जितकं शक्य आहे तितकं जास्त आपण नामस्मरण करण्यावर भर द्यायचा आहे. तर अशी ही साधी आणि सोपी सेवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला करायची आहे. निश्चितच तुम्हाला तुमच्या घरामध्ये बदल झालेला दिसून येईल, तुमच्यामध्ये बदल झालेला दिसून येईल. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी जे सांगितलेले उपाय करायलाही विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.